तेहतीस जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यात आज अतिवृष्टी आणि महापुराची नुकसानभरपाई जमा होणार आहे. राज्यातील एकवीस लाख शेतकऱ्यांना एक हजार तीनशे छप्पन्न कोटी वाटप होणार आहेत. सगळ्या जिल्ह्यांचे पंचनामे अहवाल शासनाला सादरही झाले.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी दिवाळीनिमित्त मोठे पाच निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. दिवाळीपूर्वीच आठशे शेहेचाळीस कोटी शहाण्णव लाख रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. पालकमंत्री डॉक्टर विखे पाटील यांच्याकडून माहिती देण्यात आलेली आहे. आठ लाख सत्तावीस हजार एकशे अठरा शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कोणत्या तालुक्यासाठी किती निधी वितरित केला जाणार आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. नाशिक विभागामध्ये अतिवृष्टीग्रस्तांना एक हजार चारशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांची भरपाई वितरित केली जाणार आहे. अकरा लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालेले असून सोळा लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. पूरग्रस्तांच्या दिवाळी सणाला अश्रूंची किनार, नुकसान आयुष्यभराचे झालेले असून शासनाकडून शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. त्या कुटुंबांना धान्य मिळण्याची आशा धूसर झालेली असून दिवाळीपूर्वी दिव्यांग, विधवा, परित्यक्त्या वंचित आहे. ऊस उत्पादकांचे प्रति टन कपात होणार सत्तावीस रुपये. अतिवृष्टी पूरग्रस्तांना दिलासा देण्याऐवजी फटकाच बसतोय. पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना मिळणार कृषीचे धडे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार विशेष भर देण्यात येणार. टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी होणार. रेशनिंग तांदळाची काळ्या बाजारामध्ये विक्री होत असून स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई करण्यात आलेली आहे. नेवासा परिसरामध्ये अकरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अवकाळी पावसामुळे भात पिकांचे मोठे नुकसान झालेले असून कापलेले भात पीक भिजल्यामुळे शेतकरी चिंतेमध्ये सापडलेले आहे. दिवाळी सण साजरा कशा प्रकारे करायचा शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न. शेतकऱ्यांची दिवाळी संकटामध्ये सापडलेली असून घनसावंगी परिसरामध्ये परिणामी शेतकऱ्यांची आर्थिक कंबर मोडली जाणार. ऐन दिवाळीमध्ये सातशेची जलवाहिनी फुटली असून मनपाकडून तातडीने दुरुस्ती सुरू करण्यात आलेली आहे. बाराशे नऊशेमुळे शहराला मिळाला मोठा दिलासा. धनत्रयोदशीला सोने चांदीवरती धनवर्षाव झालेला असून खुशखबर, चांदीच्या दरामध्ये किलोमागे तेरा हजारांची घट झालेली आहे. सोने प्रति तोळा एक हजार नऊशे दहा रुपयांनी स्वस्त झालेला आहे. कांदा बाजारपेठ अकरा दिवस बंद राहणार असून शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होणार आहे. शासनाने बाजार समित्यांना शिस्त लावण्याची दिघोडेंची मागणी होते. लासलगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनची विक्रमी आवक झालेली असून शेतकऱ्यांना दराची चिंता आहे. चार हजारांच्या आसपास भाव मिळतोय. अतिवृष्टीमुळे एकावन्न हजार तीनशे पस्तीस हेक्टरवर पिकांचे नुकसान झालेले असून तालुका कृषी अधिकारी दीपाली जाधव यांच्याकडून माहिती आलेली आहे. सांगोला तालुक्यामधील दहा मंडळांमधील पंचनामे पूर्ण झालेले आहे. सोलापूर जिल्ह्यामधील साठ हजार घरकुल लाभार्थ्यांना नोटीस देण्यात आली. प्रधानमंत्री आवास योजना घरकुल बांधकाम सुरू न केल्यास ठपका बसणार. राज्यामध्ये आपत्तीग्रस्तांना सव्वा तीन हजार कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली असून नामदार मकरंद पाटील यांच्याकडून माहिती देण्यात आलेली आहे. तेहतीस लाख शेतकऱ्यांना होणार मोठा फायदा.
गोकुळ संचालक मंडळ वाढीचा ठराव रखडला. चाळीस दिवस उलटले. येत्या वीस दिवसांमध्ये मंजुरी न मिळाल्यास ठराव रद्द होणार. दोन हजार सतराच्या कर्जमाफीमधील पाच हजार आठशे कोटी सहा आठवड्यांमध्ये द्या. औरंगाबाद खंडपीठाच्या आदेश. साडेसहा लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा. ऑनलाईन डेटा अपडेट करण्याचा शिक्षकांवरील ताण कमी करा. ऑनलाईन कामकाजांमुळे शिक्षक सापडले दुहेरी संकटात. पाकिस्तानची इंच इंच भूमी ब्राह्मोसाच्या टापूमध्ये. संरक्षण मंत्र्यांचा इशारा. ऑपरेशन सिंदूर हा तर केवळ ट्रेलर आहे. लखनौतील युनिटसह क्षेपणास्त्राची पहिली तुकडी रवाना करण्यात आली. कल्याणच्या शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. शेतीचे पंचनामे पूर्ण करण्यात आलेले असून दिवाळीमध्ये मिळणार नुकसान भरपाई. आता आधुनिक यंत्राने करता येईल हळद लागवड. डॉक्टर पंदेकृवीचे नवे संशोधन प्रात्यक्षिक यशस्वी. तेहतीस लाख शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये जाणार तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपये. पॅकेज मदतनिधी वितरणास मान्यता देण्यात आलेली असून आतापर्यंत सात हजार पाचशे कोटींची मदत देण्यात आलेली आहे. एक हजार तीनशे छप्पन कोटींचे झाले वितरण. शेतकरी कर्जमाफीची रक्कम ही सहा आठवड्यांमध्ये द्या. उच्च न्यायालयाचा निर्णय. सहकार खात्यांची मागणी करण्यात आली. अकोला जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने नुकसानग्रस्त दोन लाख शेतकऱ्यांना एकशे त्रेसष्ट कोटींची मदत देण्यात येणार आहे. गेल्या सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी पुराच्या तडाख्यामध्ये झाले होते पिकांचे प्रचंड नुकसान. सफाई कामगारांची थकबाकी रखडलेली असून आंदोलनाचा इशारा देण्यात आला. नगर परिषद सफाई कामगारांची दिवाळीपूर्वी दोन टक्के थकबाकी देण्याची मागणी. अतिवृष्टीचा शाळांना सुद्धा फटका बसलेला असून चिमुकल्यांची होते गैरसोय. पावसामुळे ग्रामीण भागामध्ये निवाऱ्यासह विविध समस्यांचा विळखा. तुरीचे दर सात हजारांवरती, हमीभावापेक्षा दर मात्र कमीच मिळत आहे. बाजारामध्ये आवक सुरूच आहे. अवजारे अनुदानामधील कमाल मर्यादा हटवलेली असून कृषी अभियांत्रिकी संचालकाकडून सुखद धक्का. मजुरांच्या अभावी वेचणीचा कापूस पडून आहे. दरही वाढलेले आहे. बाजारामध्ये मात्र मातीमोल दराने खरेदी केली जात आहे. कृषी यांत्रिकीकरणासाठी अकोल्यामध्ये पासष्ट हजार लाभार्थी असून ट्रॅक्टर खरेदीवरती जोर दिला जात आहे. कापसाची आवक अल्प असून हमीभावाच्या घोषणाच दिल्या जात आहे. खानदेशामध्ये अद्यापसुद्धा दर दबावामध्येच. वासरूड येथील रेशन दुकानामधून निकृष्ट तांदूळ ज्वारीचे वितरण करण्यात आलेले असून लाभार्थ्यांचे आरोग्य धोक्यामध्ये. जुन्या तांदूळाचे वितरण होत असल्याचा लाभार्थ्यांचा आरोप. उत्पादक शेतकऱ्यांची दिवाळी होणार गोड. दरामध्ये दीड हजार रुपयांची वाढ करण्यात आलेली असून प्रति क्विंटल चौदा हजार रुपयांचा टप्पा ओलांडला. अकरा गावांचा वीज पुरवठा अनियमित. रब्बी हंगामातील पेरणी धोक्यामध्ये सापडलेली असून वीज पुरवठा सुरळीत करा. संतप्त शेतकऱ्यांची वीज वितरण कार्यालयामध्ये धडक. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, अन्यथा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी उपोषण करू. पूरग्रस्त शेतकऱ्यांचा इशारा. तहसीलदारांना देण्यात आले निवेदन.
निराधार योजनेमधील नऊ हजारांच्या वरती लाभार्थ्यांची अद्यापसुद्धा केवायसी बाकी असून खामगाव जिल्ह्यामध्ये आधार प्रमाणीकरणाचे प्रमाण पंच्याण्णव पॉईंट चार टक्के आहे. केवायसी न केल्यास अनुदान होणार बंद. घर योजनेला निधीचा ठणठणाट. अकराच कार्यालय योजनेमध्ये विजेची बचत होणार तरी कशी? तीन महिन्यांमध्ये अल्प प्रतिसाद. दिवाळीमध्ये रेशन दुकानातून गहू गायब झालेले असून कार्डधारकांना ज्वारीचे करण्यात आले वाटप. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना दिवाळीमध्ये कशी मिळणार भरपाई? कागदपत्रे अपलोड करण्याचे काम हे सुरूच असून सर्व्हरला अडचण आल्यास होणार विलंब. त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये पुन्हा सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेला असून तेहतीस लाख रुपयांची मिळणार मदत. झेंडूच्या फुलांनी दिला बळीराजाला आर्थिक आधार. आशेचे किरण, दिवाळीमध्ये दरवाढीची आशा. पावसाच्या घेतलेल्या विश्रांतीमुळे झेंडू फुलांची वाढ पुन्हा जोमामध्ये. सोलापूर जिल्ह्याकरता नुकसान भरपाई खात्यामध्ये जमा होण्यास धनत्रयोदशीचा योग. सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या पीक नुकसानीचे दोन हेक्टरप्रमाणे सातशे बहात्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आले. जळगाव जिल्ह्याकरता तीन लाखांवरती नुकसानग्रस्तांना तीनशे तीन कोटींच्या मदतीचे मलम. सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीमुळे झाले होते नुकसान. दोन हेक्टरपर्यंतच मदत देण्यात आलेली असून अल्पभूधारकांना मदतीचा दिलासा नाही. अतिवृष्टीमधील नुकसानीचे वर्गीकरण हे दोन टप्प्यामध्ये करण्यात आलेले आहे. मदत अडकली तांत्रिक अडचणीमध्ये पुन्हा अहवाल पाठवावा लागणार. शेतकऱ्यांना मदत कशी मिळणार आहे बघा. मदत प्रति हेक्टर ही कोरडवाहू शेतीसाठी अठरा हजार पाचशे रुपये, हंगामी बागायतदार शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी सत्तावीस हजार रुपये, कायम बागायतीसाठी बत्तीस हजार पाचशे रुपये, बियाणे व इतर कामांसाठी दहा हजार रुपये, तसेच पीक विमाधारकांना सतरा हजार रुपये. आन होणार आबादानी. मराठवाड्यामध्ये रब्बीचे साडेपाच लाख हेक्टर क्षेत्र येणार सिंचनाखाली. मोठी, मध्यम व लघु सिंचन प्रकल्प भरल्याचा फायदा. जायकवाडीमधून एक लाख तीस हजार हेक्टर सिंचनाखाली. चा खर्च सुद्धा निघत नसल्याने दोन शेतकऱ्यांनी पेटून दिली सोयाबीन. निलंगा तालुक्यातील तगरखेडा येथील घटना. शेतकऱ्यांची मदत वळवायची नाही, बँकांना जिल्हाधिकाऱ्यांचा इशारा देण्यात आला. शेतकऱ्यांचे बँक खाते होल्ड करण्यास मनाई करण्यात आलेली आहे. आठ लाख शेतकऱ्यांसाठी सहाशे चौतीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. कोणाला सांगावे, वडील पतीच्या अटीमुळे लाडक्या बहिणी अडचणीमध्ये सापडलेल्या असून मंत्रालय स्तरावरून तात्काळ निर्णय होणे गरजेचे. अड्या किडे असलेले तांदूळ लाभार्थ्यांनी आणून चक्क अडवणी तहसीलदारांच्या टेबलावरती ठेवले. दीड वर्षानंतर सुद्धा निराधार योजनेला अध्यक्षांचाच आधार मिळेना. सर्वच तालुक्यांमधील समित्यांचे गठन रखडले. सत्ताधारी मंडळाचे सुद्धा होते दुर्लक्ष. निराधार सापडले अडचणीमध्ये. वडीगोद्री परिसरामध्ये लाडू नाहीत, फटाके नाहीत, फक्त भाकर चटणीची दिवाळी. पूरग्रस्तांच्या व्यथा, सरकारी मदतीचा अद्याप सुद्धा पत्ता नाही. हसनाबाद परिसरामध्ये अचानक धुके. कपाशीसह मका, तूर पिकांना रोगराईचा धोका निर्माण झालेला असून शेतकरी झाले हैराण.
एम पी एस सी सोडून तरुण बनला प्रगतशील शेतकरी, दोन एकर अद्रक शेतीमधून कमावले पंधरा लाख रुपये. पूरग्रस्त भागातील सत्तर मजुरांना दिवाळीची किट वाटप करण्यात आली. पन्नास हजारांचा खर्च करून गोरगरिबांची दिवाळी गोड करण्यात आली. शेतमाल विक्रीनंतर गुलाबी पावती असेल तरच मिळेल लाभ. चोवीस तासांमध्ये पैसे न मिळाल्यास पावतीसह बाजार समितीकडे तक्रार करता येणार. ग्रस्तांच्या घरी उजळली किटरूपी दिवाळी. संकटामध्ये मदतीचा हात, किराणासह इतर साहित्यांची सुद्धा मदत होणार. सामाजिक संस्था संघटनाच्या पुढाकारामुळे अनेक कुटुंबांना मिळाला मोठा दिलासा. खरीप हंगाम वाहून गेला, आता रब्बीवरती आशा, हरभऱ्याचा पेरा वाढण्याची शक्यता. परभणी जिल्ह्यामध्ये दोन हजार एकशे चौऱ्याऐंशी ग्राहकांकडून पंधरा पॉईंट तेहतीस मेगावॅट सौर ऊर्जेची निर्मिती, ऊर्जा स्वावलंबनाकडे वाटचाल करण्यात आलेली असून परभणी शहरामध्ये सर्वाधिक एक हजार शेहेचाळीस जणांनी घेतले सौर पॅनल. परभणी जिल्ह्यामध्ये एकशे बेचाळीस कोटी पोर्टलवरती अपलोड करण्यात आले. शेतकऱ्यांना दिवाळीमध्ये मोठा दिलासा. गंगाखेड तालुका प्रशासन आघाडीवरती. धामणगाव रेल्वे परिसरामध्ये पस्तीस हजार खात्यामध्ये बावीस पॉईंट अठ्ठावन्न कोटींची रक्कम जमा होणार, मिळणार भरीव मदत. अमरावती जिल्ह्याकरता सुद्धा सप्टेंबरमधील अतिवृष्टीचे अडतीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले. दिवाळीपूर्वी होणार जमा, प्रशासन लागले कामाला. मजुरी दर वाढलेले असून धान कापणी मळणीचा उत्पादन खर्च फुगला, मजुरांची कमतरता, अतिवृष्टीमुळे शेतामध्ये ओलावा, हार्वेस्टर फसण्याचा धोका. शेतकरी पुन्हा नैसर्गिक संकटाच्या विळख्यामध्ये सापडलेला असून आता धान लोंबण्यांवरती करपा तुडतुडा करतोय मानमोडी. बदलत्या हवामानामुळे वाढली डोकेदुखी. खर्च दुप्पट, भाव मात्र जैसे थे. धान उत्पादकांवरती आर्थिक संकट गळत. हलक्या धानाची केवळ दोन हजार एकशे पन्नास मध्येच खरेदी केली जाते. धानावरती लोंबी शोषणाऱ्या कीटकांसह करपा, तुडतुडे आणि बेरडचा प्रादुर्भाव होत असून पिके सापडली संकटामध्ये. अंतिम टप्प्यामध्ये ओढवली नैसर्गिक आपत्ती, उत्पादन घटण्याचा बळावला धोका. सोयाबीनच्या उभ्या पिकामध्ये फिरवला ट्रॅक्टर, सोयाबीनच्या शेंगा वाढल्या पण पाला हिरवाच. सध्या स्थितीमध्ये सोयाबीनला एकरी दीड हजार रुपयांचा तोटा होत असून आम्ही जगायचे तरी कसे, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.